नमस्कार मित्रांनो, malvani goshti या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत अमावस्या ही bhaykatha आणि या भयकथेचे लेखक आहेत गोविंद कदम. पण ही bhaykatha सुरू करण्याआधी अजून पण जर तुम्ही माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि मगच हा व्हिडिओ पाहायला सुरुवात करा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. मी मूळचा कोकणातला, पांगरड गावातील चिंचेच्या वाडीतच मी लहानाचा मोठा झालो. घरी आई बाबा आणि मी तिघेच असायचो. गावच्याच ग्रामपंचायत शाळेत माझे शालेय शिक्षण पूर्ण झाले आणि गावात कॉलेज नसल्याने पुढील उच्च शिक्षणासाठी मला जिल्ह्याला जावं लागलं आणि तिथेच मी M.Com पूर्ण केलं. M.Com पूर्ण होताच घरच्यांनी आमच्या लग्नाचा तगदा लावला आणि अमृताशी माझं लग्न झालं. अमृता माझी कॉलेजची मैत्रीण. कॉलेजला असतानाच आमच्यात प्रेम झालं होतं आणि तशी आम्ही आमच्या घरच्यांनासुद्धा कबुली दिली होती. लोक काय म्हणतील, नावे ठेवतील या अशा असंख्य शंका कुशंकामुळे घरच्यांनी आमच्या लग्नाचा आग्रह केला होता आणि त्यांच्या आग्रहास्तव आम्ही लग्नाच्या बेडीत अडकलो. आमचं गाव तसं निसर्गाच्या सौंदर्याने खुलून आलेलं होतं, परंतु नोकरीच्या तशा फारशा संधी उपलब्ध नव्हत्या, म्हणून आम्ही मुंबईला शिफ्ट व्हायचं ठरवलं. कॉलेज दरम्यान घराबाहेर राहायची सवय झालेली असल्याने घरच्यांनीसुद्धा आम्हाला काही विरोध केला नाही. अमृता आणि मी थोडेफार पैसे व कपडे घेऊन मुंबईला जायला निघालो. त्यावेळी विरारला माझा मामे भाऊ राहत होता. त्याने वसईला माझी राहण्याची व्यवस्था करून दिली आणि सुरू झालं माझं नोकरी मिशन. वेस्टर्न लाईनपासून सेंट्रल लाईनपर्यंत ते अगदी पनवेलपर्यंतच वाऱ्या करून झाल्या, पण मनाजोगी नोकरी काही मिळत नव्हती. काही नोकऱ्या माझ्या M.Comच्या स्टेटसला साजेशा नव्हत्या, तर काहींना गावाचं शिक्षण झालेला उमेदवार नको होता. अशा अनेक कारणामुळे माझी आणि नोकरीची गट्टी काही जमत नव्हती.
मुलाखती देऊन देऊन चपला झिजल्या, पण नोकरी काही मिळत नव्हती. त्यातच गावी खर्चाला पाठवायला पैसे तर राहिलं दूर, गावावरून येताना आणलेले पैसेसुद्धा आता संपत आले होते. माझी अवस्था अमृतालाही बघवत नव्हती, म्हणून तिनेही नोकरी करण्याची इच्छा व्यक्त केली. परंतु नवरा असताना बायकोने नोकरी करावी हा पुरुषी अहंकार आडवा आला आणि मी तिला नोकरी करण्यास नकार दिला. दिवसांमागून दिवस आणि महिन्यांमागून महिने उलटले, पण चांगली नोकरी काही केल्या मिळत नव्हती. हौस मौज तर सोडा, दोन वेळचं जेवायलाही पैसे उरले नव्हते. मी माझा आत्मविश्वास गमावत चाललो होतो. अशाही परिस्थितीत अमृता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी होती. तिच्या चेहऱ्यावर दुःखाची एक रेघही तिने मला दिसू दिली नाही. मुंबईत काय आपली डाळ शिजणार नाही हे एव्हानापुरते मला कळून चुकले. म्हणून पुन्हा गावचा रस्ता धरण्याचा आम्ही दोघांनी निर्णय घेतला आणि निरोपाची तयारीसुद्धा सुरू केली. इतक्यातच आमचे शेजारचे रहीम काका यांनी मला एक नवीन व्यवसायाबद्दल सुचवलं. बुडत्याला काठीचा आधार मिळावा तसा काकांनी सुचवलेल्या मार्गाने आमच्या आशा पुनर्जीवित केल्या आणि क्षणाचाही विचार न करता मी भाड्याने रिक्षा चालवू लागलो. सकाळी नशीब आजमावायचं आणि संध्याकाळी रिक्षा चालवायची हा रोजचाच दिनक्रम माझा झाला होता. कधी मुलाखती नसल्या की दोन्ही पाळींना रिक्षा चालवायचो. हळूहळू दम बसू लागला होता. कधी कधी तर दिवसाचे 600 ते 700 रुपये सुटायला लागले. आतापर्यंत सर्व मोठ्या कंपन्या पिंजून काढल्या होत्या, पण नोकरी काही मिळत नव्हती. मेहनतीला कसली आली लाज म्हणून स्टेटस जपण्यापेक्षा फुल टाईम रिक्षा चालवण्याचा मी निर्णय घेतला आणि नेहमीप्रमाणे अमृता याही वेळी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. लाखात एक असलेल्या माझ्या अमृताच्या नशिबी हा कसला सासूरवास लिहिलेला होता काय माहीत. कधीच तिने मला कोणत्याही गोष्टीची तक्रार केली नाही, ना आवाजवी मागण्यासुद्धा. माहीत नाही ती कोणत्या दगडाची बनली आहे ती. तिच्याकडे पाहून जगण्याची नवी स्फूर्ती मला मिळत होती. मुंबईत येऊन एव्हाना एक वर्ष होऊन गेले. आता नोकरीचा नाद सोडून मी फुल टाईम रिक्षाच चालवू लागलो होतो.
त्यामुळे चांगली कमाईसुद्धा होऊ लागली. आता असे किती दिवस दुसऱ्याची रिक्षा भाड्याने चालवायची, म्हणून स्वतःची रिक्षा घ्यायची असं आम्ही ठरवलं. म्हणून दिवस रात्र रिक्षा चालवू लागलो. असाच एके दिवशी एका प्रवाशाला सोडून घरी जायला निघालो होतो. दिवस तर सर्वसाधारणच होता, पण ती रात्र मात्र अजबच होती. रात्रीचे 12:45 वाजत आले होते. मुसळधार पाऊस पडत होता. मी घरी आल्याशिवाय अमृता काही एकटी जेवायला बसत नव्हती. अमृता घरी माझी वाट पाहत असणार म्हणून मी सुद्धा जमेल तसे रिक्षा थोड्या जास्तच वेगाने पळवण्याचा प्रयत्न करत होतो. जवळपास वसई गावात पोहोचलो. दुतर्फा जंगल असल्याने रात्रीचे सहसा या रस्त्यावरून कोणीच प्रवास करण्याचे धाडस करीत नव्हते. त्यातच रात्रीचे 1:15 वाजले होते आणि त्यात मुसळधार पाऊस, त्यामुळे रस्ता तसा क्लिअर होता म्हणून वेगाने रिक्षा पळवत होतो. अजून घरी पोहोचण्यास अर्धा तास तरी लागणार होता. तेवढ्यात अचानक एक माणूस रिक्षासमोर आला आणि रिक्षा थांबवायला लागला. मी रिक्षा थांबवली. पावसामुळे तो पूर्ण भिजला होता. हाताला काही ठिकाणी कपडे फाटलेले होते. डोक्यापासून तोंडापर्यंत त्याने टॉवेल गुंडाळले होते. कदाचित ते मजूर असावेत. आणि मला काहीही समजायच्या आत तो माणूस सरळ रिक्षात येऊन बसला. त्याने फक्त गावदेवी चला असं मला सांगितलं. इतक्या रात्री त्यांना या जंगलात दुसरी रिक्षा कुठे भेटणार, म्हणून मी त्यांना विरोध न करता रिक्षा चालू केली. अमृता घरी वाट पाहत असेल म्हणून त्यांना बोललो की साहेब, घरी माझी बायको वाट बघत असेल तर तिला कळवतो आणि आपण नंतर निघूया, असं सांगून अमृताला फोन करून तिचा निरोप घेतला आणि मी गावदेवीला जायला निघालो. रस्त्यात तर दूरदूरवर कोणीच दिसत नव्हतं. मग हा माणूस अचानक कुठून समोर आला हा प्रश्न सतत डोक्यात रेंगाळत होता. अशातच कधी 2:30 वाजत आले काहीच समजले नाही. एव्हाना आम्ही गावदेवीला पोचायला हवे होते. वास्तविक पाहता वसई गाव ते गावदेवी पोचायला अवघी 30 मिनिटेच लागतात. पण त्या रात्री चकवा लागल्याप्रमाणे आम्ही तिथेच गोल गोल फिरत होतो. 4 वाजत आले तरी गावदेवीचा रस्ता काही दिसत नव्हता.
काय चाललंय काहीच समजत नव्हते आणि इतका वेळ होऊनही आपण पोचत नाही तरी ते प्रवासी काहीच बोलत नव्हते. ना मी त्यांना काही बोललो तर त्याला उत्तर देत होते. आता आरशातून पाहिलं तर अजूनही तोंडाला बांधलेला रुमाल त्यांनी काही सोडला नव्हता. तसेच त्या ओल्या रुमालाने एक टक माझ्याकडे बघत होते. डोळ्यांची पापणीही लवत नव्हती. मला आता थोडी भीती वाटू लागली. आतापर्यंत अनेक प्रश्नांनी माझ्या डोक्यात कहर माजला होता. सोसाट्याचा वारा सुटूनही मला घामाच्या धारा निघत होत्या. छातीत धडधड सुरूच होती. ज्या वेगाने पावसाच्या आवाजातही हृदयाचे ठोके मला स्पष्ट ऐकू येत होते, ज्या वेगाने मी रिक्षा पळवीत होतो त्याच वेगाने हृदयाचे ठोके पडत होते. पहाटेची पहिली किरण पडताच मला गावदेवी गावचा बोर्ड दिसला आणि माझ्या जीवात जीव आला. मी मागे वळत त्यांना विचारलं की साहेब, गावदेवी आलं, कुठे सोडू तुम्हाला? मागे वळू नकोस, आलं की मी सांगेन, असं तो माणूस मोठ्याने ओरडला. मी लगेच पुढे पाहून रिक्षा चालवू लागलो. काही अंतरावर त्यांनी रिक्षा थांबवायला सांगितली. मी रिक्षा थांबवताच, मागे पाहू नकोस, तुझे पैसे सीटवर ठेवले आहेत आणि उद्याही सेम ठिकाणी सेम टाईमला मला घ्यायला ये, असं सांगत तो रिक्षातून उतरून गेला. मी सीटवर बघितले तर त्यांनी 1000 रुपये ठेवले होते आणि त्याचं भाडं तर 700 रुपये झालं होतं. ती नोट बघून मला धक्काच बसला. केसांपासून पायाच्या नखांपर्यंत भिजलेल्या माणसाकडची नोट जराही ओली नव्हती. उरलेले 300 रुपये देण्यासाठी मी क्षणाचाही विलंब न करता रिक्षातून खाली उतरलो तर तो माणूस कुठेच दिसत नव्हता. माझा तर थरकापच उडाला. पायात मुंग्या आल्याने जसा पाय सुन्न पडतो तसं माझं डोकं सुन्न पडलं होतं. पुढे अजून काही घडण्याआधी मी लगेच रिक्षा चालू करून घरी निघून आलो. घरी पोचण्यास मला 6 वाजले होते. अमृता माझी वाट बघत बघत उपाशीच झोपली होती. रात्रभर घडलेल्या प्रकाराने खूप थकायला झालं होतं, म्हणून तिला न उठवता मी पण झोपायला गेलो. रात्रभर घडलेल्या घटनांनी डोक्यात अनेक प्रश्नांनी थैमान माजवला होता, पण त्या प्रश्नांची उत्तरं काही सापडत नव्हती. तो माणूस पुन्हा पुन्हा मागे वळू नको असे का सांगत होता? ती नोट पूर्णपणे सुकी कशी? त्याने रिक्षामध्ये बसूनही टॉवेल का सोडले नाही? आणि तो गायब कुठे झाला? चकवा लागला होता का? अशा अनेक प्रश्नांनी डोक्याला भांबावून सोडलं. प्रत्येक प्रश्नांची आपल्या परीने उत्तरे शोधण्याचा मी प्रयत्न करत होतो, पण तरीही काही प्रश्न अनुत्तीर्णच होते. काही केल्या झोप काही लागत नव्हती. अस्वस्थ वाटत होतं. सकाळ झाली. सर्व प्रकार मी अमृताला सांगितला तर तीसुद्धा घाबरली. भूत वगैरे असेल, पुन्हा तिथे जाऊ नको म्हणून तिने मला सांगितलं. भूत असतं तर त्याने मला इजा पोचवली असती. असं काही नाही, असतो कोणाकोणाचा असा स्वभाव. त्याचे उरलेले पैसेही द्यायचे आहेत. अशा प्रकारे तिची मी समजूत काढली. भीती मलाही वाटत होती, पण असं मोठं भाडं सोडून चालणार नव्हतं. अमृता ऐकायला तर तयारच नव्हती, पण कसं बसं तिला मी मनवलं आणि दुसऱ्या दिवशीही त्यांना त्याच ठिकाणाहून त्याच वेळी मी पिकअप केलं. पाऊस नव्हता तरी त्यांनी तेच फाटलेले कपडे आणि तोंडाला टॉवेल गुंडाळलं होतं. आजही 3 वाजत आले तरीही आम्ही गावदेवीला पोचत नव्हतो. बहुतेक आजही चकवा लागला असावा. कालच्या प्रकारामुळे अनेक प्रश्न मला भेडसावत होते आणि त्यांची मी शोधलेली उत्तरेही फोल ठरत होती. काही केल्या मला राहवतच नव्हतं, म्हणून मी थोडा धीर केला आणि त्यांना विचारलं की साहेब, त्या रस्त्यात कोणतीही कंपनी नाही, मग इतक्या रात्री तुम्ही एकटे इथे काय करता? यावर एवढंच उत्तर मिळालं की नको ते प्रश्न विचारू नकोस, फक्त पुढे बघून गाडी चालव, त्यातच तुझं भलं आहे. एवढंच बोलून तो माणूस शांत झाला. आता आम्ही दोघेही गप्प बसलो होतो. सर्वत्र भयान शांतता होती. फक्त इंजिनचा आवाज थरकाप उडवीत होता. मी कालच्याच ठिकाणी रिक्षा नेऊन थांबवली आणि म्हणालो, साहेब, काल तुम्ही 300 रुपये एक्स्ट्रा दिले होते. त्यावर तो माणूस बोलला, तुझे पैसे सीटवर ठेवलेत आणि रोज येत जा, फक्त मागे बघू नकोस, त्यातच तुझं भलं आहे. असं बोलून तो माणूस तिथून निघून गेला. खाली उतरून पाहतो तर पुन्हा तो माणूस गायब. मी घाबरलो आणि तिथून लगेच पळ काढली आणि घरी पोचलो. पुन्हा रात्रभर तेच तेच विचार मला झोपू देत नव्हते. मीही घाबरू लागलो होतो. उद्यापासून त्यांना सोडायला जायला नको असे वाटत होते, परंतु दिवसभराची कमाई तर एकाच रात्रीत होत होती आणि तो माणूस आपल्याला काही इजाही पोचवत नाही म्हणून घाबरत का होईना मी रोज जात होतो. अमृतानेही शेजारच्या मंदिरातून एक धागा माझ्या गळ्यात आणून बांधला होता. संपूर्ण प्रवासात मी हनुमान चालिसा बोलत असायचो. नेहमी तेच घडत होतं. असे करीत करीत काही दिवस निघून गेले. एके दिवशी अशाच त्या नोटा पाहिल्या तर काळजाचा ठोकाच चुकला. सर्व नोटांचे सिरियल नंबर तर सारखेच होते. अमृताला सांगितलं तर ती अजून घाबरेल आणि आपल्याला पाठवणार नाही, म्हणून तिला काही सांगत नव्हतो. आज अमावास्येची रात्र होती. अमृतासुद्धा खूप घाबरली होती, कारण तिला शेजारच्या काकूंनी सांगितलं होतं की त्या ठिकाणी अनेक अपघात झाले आहेत आणि तिथे त्यांची आत्मा अजूनही फिरत असतात. म्हणून ती रडकुंडीला येऊन मला जाऊ नको म्हणून विनवणी करत होती. तेवढ्यात कोणीतरी शिंकलं, त्यामुळे मीही थोडा थबकलो. मलाही आता तिकडे जाण्याची भीती वाटू लागली. सतत त्या अपघाताचे आणि नोटांचे विचार डोक्यात घोळत होते, पण ते आपली वाट पाहत असतील म्हणून मी त्यांना घेण्यासाठी निघालो. मनात सतत धाकधूक लागली होती. त्यांना काही ना काहीतरी कारण सांगून उद्यापासून हा सर्व जीवाचा खेळ थांबवायच्या शब्दावर अमृताने मला जाण्यास परवानगी दिली होती. मी सतत हनुमान चालिसा मनातल्या मनात म्हणत होतो. त्यांना नेहमीप्रमाणे मी पिकअप केलं आणि गावदेवीच्या दिशेने निघालो. मनात सतत वेगवेगळे विचार येत होते. आज हनुमान चालिसाही म्हणण्यात माझं काही लक्ष लागत नव्हतं. आजही मुसळधार पाऊस पडत होता. रिक्षाच्या छतावर पडणाऱ्या टपोऱ्या थेंबांचा आवाज काळजावर कोणीतरी पेनाने छातीवर टोचल्याप्रमाणे घाव करीत होते. हात पाय गार पडू लागले होते, कापरी भरू लागली होती, पण मी अजिबात मागे वळून पाहण्याची हिंमत करीत नव्हतो. प्रत्येक मिनिट हा एक एक तासाप्रमाणे वाटत होता. घशाला कोरड पडली होती, तरी हिंमत करून, साहेब गावी चाललोय, त्यामुळे उद्यापासून मला यायला जमणार नाही असे त्यांना मी सांगितले. आणि तेवढ्यातच बाहेरून जोरात एक दगड माझ्या दिशेने येताना दिसला. मी घाबरलो आणि खाली वाकलो आणि या गडबडीत काहीही लक्षात न येता मी त्यांना दगड लागला तर नाही ना हे पाहण्यासाठी मागे वळून पाहिलं आणि माझ्या डोळ्यासमोर अंधारीच आली आणि माझे डोळे उघडले तर मी हॉस्पिटलमध्ये होतो. मी उठून दरवाजाजवळ चालत चालत आलो आणि पाहतो तर माझे आई वडील दोघेही जोरजोरात रडत होते. सर्व नातेवाईक त्यांना शांत करीत होते. अमृता तर एका कोपऱ्यात दगडाप्रमाणे बसली होती, जणू तिच्या शरीरातून प्राणच निघून गेला होता. काय चाललंय मला तर काहीच कळत नव्हतं. तेवढ्यात माझी नजर समोरच्या टीव्हीवर गेली. बातम्यांमध्ये रिक्षाचा अपघात झाल्याचे दाखवित होते. म्हणून मागे वळून पाहतो तर मी त्या पलंगावरच डोळे मिटून शांत झोपलेलो. मानेपर्यंत पांढऱ्या चादरीने झाकलेले ते माझे पार्थिव शरीर त्या बेडवर तसेच पडलेले होते. तेव्हा मला आठवलं की मागे वळून पाहिलं तेव्हा मागून काहीतरी जोरात डोक्यावर आघात झाला होता आणि त्यामुळेच मी चक्कर येऊन पडलो. समाप्त. ही bhaykatha तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा व आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. आणि तुमच्याकडे पण असेच अनुभव असतील तर मला ईमेलमार्फत किंवा इंस्टाग्रामवर पाठवू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.